घे पप्पी त्याची. घे की. अगं चांगलं असतंय, 100 पैकी 100 मार्क पडतात.
अहो नाही, मी पडायचे साडी नेसल्या मागं पण नाही का?
हॅलो एव्हरीवन, गुड इव्हिनिंग. कसं काय? तर इथं चालली आहे तयारी गौरी आणायची. मम्मी आवरून तयार आहे, स्वरा आवरून, आमचा पोप्या पण आवरून तयार आहे. आत्ती घरातच थांबणार आहे. गौरीचं स्वागत करायला आत्ती घरातच थांबणार आहे आणि आम्ही चाललोय आता नदीवरती आणायला गौरी. स्वरा हाय कर.
मी आज कसं दिसते सांगा.
छान, हा छान दिसतेस. पप्पा घेऊन जाणार आहेत आम्हाला, त्याच्यामुळे पप्पांची गडबड चालली आहे, आवरा आवरा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही चाललोय सांगलीच्या कृष्णा नदीवर गौरी आणायला. तिथलं वातावरण बघितलं ना, वा. बघा परत इथं मम्मी काहीतरी विसरली. मम्मी काय विसरलीस?
सुपारी सुपारी, विडा विडा. हा.
मागं कोण आलं तर सांगा मला. अहो नाही, मी पडायचे साडी नेसल्या मागं कोण आहे का बघा.
किती मस्त वातावरण झालंय ना, पण नदीचं पाणी अजून पण वाढलेलंच आहे म्हणून इथे एक बोर्ड लावलाय सावधानचा. कसं आहे, जरा साडी घालायची सवय नाही ना, त्याच्यामुळे चालताना थोडासा प्रॉब्लेम होतोय. I hope तुम्ही समजून घ्याल. पाणी अजून भरपूर वाढलेलं आहे आणि पाण्याला प्रवाह पण भरपूर जास्ती आहे.
नको बाबा, मला नाही पकडाय. नाही बाबा, नको. तू पहिला पोहायला शिक.
स्वरा बघ, आज तू कशी पूजा करायला लागल्या, जा की तू पण पूजा करायला.
नाही बाबा, मला साडीनं चालायला येत नाही.
काय?
साडीनं चालायला येत नाही मला.
मग तुला साडी कोण नेसायला सांगितलंय?
असंच नाही.
दरवर्षी ना संध्याकाळच्या वेळी नदीवर एवढी गर्दी असते बास, म्हणजे अजिबात उभा राहायला पण जागा नसते. पण यावेळी माहीत नाही, अजिबात गर्दी नव्हती, एकदम शांत होतं. आम्हालाच असं वाटत होतं की कदाचित आमची यायची वेळ चुकली का काय किंवा मुहूर्त. तेवढ्यात मम्मीचे सगळे फ्रेंड आले.
सायली म्हणायला लागली, नाही मम्मी आज नाहीये, काल झालं.
आम्ही आलो तेव्हा कोणच नव्हतं इथे.
आम्हाला वाटत होतं आम्हाला कदाचित उशीर झालाय, जायला वेळ झालाय, पण आम्ही तर सगळ्यांच्या आधी जाऊन तिथं पोहोचलो होतो. मम्मी मला एक आणि एक स्टेप समजावून सांगायला लागले इथं.
स्वराचं काय चालू आहे बघा. ये पुढे ये की स्वरा.
नाही, काय तुझी काळजी नाही आहे का आम्हाला?
तुला पाण्यात टाकतात काय?
फोटो काढायला लागले तिथं. असं का?
उचलून टाकावं. चला चला, टाका तिला आता.
तिथं पाण्यात उतरून पूजा करायला नको.
साडी भिजवलीस तर बघ, तुला तिथंच ठेवणार.
काय मागणार देवाला?
हा.
देवाला काय मागणार?
अभ्यास चांगला होते.
मग आता काय बाद होते का अभ्यास?
नाही, मला पास कर.
नाही, माझे फॉलोअर्स वाढू दे म्हण.
माझे फॉलोअर.
एक खुळे. सगळ्या बायकांची मस्तपैकी पूजा चालू होते आणि तेवढ्यात आल्या बघा निक्की तांबोळीच्या मैत्रिणी. त्यानंतर तिथं आपल्याला काही फॅन भेटलेत आणि खूप छान मुलींनी आवरलं होतं. सेम टू सेम गौरीसारख्या दिसत होत्या. आरतीनंतर थोडंसं आमचं फोटो सेशन झालं आणि त्यानंतर चाललो आम्ही घरी. आधी मी, मग स्वरा, मग वहिनी, असं करून सगळ्यांनी एक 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 करून गौरी डोक्यावर घेऊन अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो.
जा, आता गौरीचं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
आम्ही निघालो होतो तेव्हा किती वाजले होते? 5. हां, 4:30 5च्या दरम्यान आम्ही निघालो होतो. आता येईपर्यंत वाजले 7:30. ह्या स्वरामुळे उशीर झाला. होय ना?
तुझ्यामुळे उशीर झाला.
मी काय केलंय?
तुझं ते साडी नेसा, हे करा, तुझ्यामुळे उशीर झाला, माझ्यामुळे नाही.
माझ्यामुळे नाही, हिच्यामुळे उशीर झाला.
मी लगेच साडी नेसली. तू मेकअप कर, हे कर, ते कर चाललेलं तुझं. तुझ्यामुळे तो उशीर झाला.
कसं आहे, कसं आहे? घे पप्पी त्याची.
हो.
घे की. अगं चांगलं असतंय, 100 पैकी 100 मार्क पडतात.
घे पप्पी. अगं पप्पी घे लवकर. स्वरा, पप्पी घ्यायचं असते, आज शुभ असते. आज गौरी येणार आहेत, मग ते शुभ असतंय.
पेपरमध्ये पास होते.
ते, पप्पा, हे कडे ये.
मम्मीची तर गडबड चालल्या गौरीची पावलं काढायला आणि मम्मी पावलं काढायला लागल्या आणि वहिनी पाठीमागं त्याच्यावर हळद कुंकू टाकायला लागल्या. काय परत मग?
Help please me for taking डोक्यावर.
इंग्लिश मीडियमचा हा प्रकार असतोय बघा, धड मराठी पण येत नाही, धड इंग्लिश पण येत नाही.
गवर कशाच्या पावलांनी आली?
गवर सुख समृद्धीच्या पावलानं आली.
गवर कशाच्या पावलांनी आली?
गवर हिरे मोत्याच्या पावलानं आली. बाई, काय हे, काय हा प्रकार? गवर आत आली, दोन पावलं चालली आणि लाईटच गेली इथली. ठीक आहे, चालायचं, काही प्रॉब्लेम नाही. मंगळवार होता, त्यामुळे लाईट जाणार हे माहीतच होतं. तसंच आम्ही गौरी बसवून घेतल्या. अंधारामध्ये पण दिव्याच्या प्रकाशाने आपले बाप्पा कसले कडक दिसत आहेत ना, वा, एक नंबर.
झोप आला खूप सारी.
चल, कपडे काढ.
नाही बाबा, नाही. असंच बसायचं जरा.
फोटो पाठवते. असं 2 मिनिटं का? अगं, दीदी जाणार आहे आता ह्याला आरतीला.
घरातलं फटाफट आवरून आम्ही आलो श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ येथे. त्यांच्या इकडे आपल्याला आरतीसाठी इन्व्हिटेशन होतं. सगळ्यांनी पुष्पगुच्छ वगैरे देऊन आपलं छान असं स्वागत केलं.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
गौरी आलेत म्हटल्यावर थोडे गौरीचे खेळ पण व्हायलाच पाहिजेत ना. अशा प्रकारे खूप छान खेळलो आम्ही, खूप मजा आली. चला, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.